मी बी गडबडीत खाली SP ऑफिसला चाललोय, म्हणलं फोन तर लावा म्हणलं साहेबांना, आपलं काम केलं.
झालेत का आरबीचे?
हो,
झालेत का आरबीचे?
सर, एक मिनिट हा.
ते एक बघा, काढून सर्च करा, नावाने सर्च करा.
ते पाऊस यायला लागला. पाऊस सुरू झाला.
हे रोज जाण्याचे लावायला लागला.
हा, आता असंच आहे दररोज संध्याकाळी पाऊस आपल्या.
मला ह्याची एक झेरॉक्स मारून देता का सर? विसरून आलो हो. हे गडबडीत विसरलो काय?
आणि त्या आहे ना, तर नवीन ठिय्या धरलाय मोबाईलवर बोलायला.
काय झालं?
खाली पायरीवर,
हा, गोळात.
खाली खाली जायचं.
खाली.
बोलत नाही आता, आता पायरीवर.
हा. हा, त्या ते मागाशी विचारायला लागले, टपाल नाही का? म्हटलं नाही. म्हणले या. मनानेच बोलायला लागले यांना दोनदा. अगोदर इग्नोर केलाय आणि नंतर बोलायला लागले स्वतः. असं का करते हो? कशाची घमंडी येते?
काय काय?
याचा फोटो काढून ठेवा फक्त, काय गरज नाही झेरॉक्स.
नाही नाही, तसं कसं पोच लागणार ना, पोच असल्याशिवाय कसं?
मग झेरॉक्स आणावं लागेल
अरे सर, आता सर प्लीज, आता तुमच्याकडे आहे ना, एक काढून द्या ना.
झेरॉक्स इथं बाहेर खाली मिळते. नाही, तसं तसं नसते, देता येत नाही.
हां, टाईम नाही हो, बघा ना. तुमचं नाव काय आहे?
विजय कुमार इंजेवार.
काय पोस्ट काय?
क्लार्क.
क्लार्क आहे ना? बरं, एवढं मला करून द्या ना प्लीज.
असं नसते हो, प्रत्येकाला आलं की प्रत्येका
नाही मग कसं मी सांगोला आलो झेरॉक्ससाठी, तुम्ही परत म्हणणार मग ऑफिस बंद झालं आहे वेळेत, त्यासाठी.
नाही. ऑफिस 6:15 पर्यंत आपलं ऑफिस पोच असती लागती तर आपण आणायचं हो, एक झेरॉक्स तिकडून आणायचं असते बाहेरनं.
आणि आम्हाला पोच लागते, पोच असं पोचच मेन पुरावा आहे हो, असं आहे ना. हां,
इथं प्रत्येक अर्जदाराला केलं ना, प्रत्येकाला देता येत नाही.
हे बघा, एक नाही आहे, हे बघा, गडबडीत एक नाही आहे, हे बघा, एक गडबडीत फक्त एकच राहिलेलं आहे बाकी बघा.
सगळे पोच आहेत आणि पोच लागतात.
सगळे दाखवत नाही हो.
ते पाठीमागचं पण ओरिजिनल आहे सर.
चला.
ते पाठीमागचं पाठीमागची एक आहे ना, हां ती ओरिजिनल आहे.
काय?
ते दिलं नाही म्हणून तर ती अपील दिलेलं आहे.
हे आता हे असं नाही हो, असं
असं केलं कसं हो?
नाही झालं एखाद्या वेळेस विसरतो हो सर.
ते तर माहिती अधिकाराचा अर्ज टाकताय तुम्हाला झेरॉक्स आणि पुन्हा ह्याची पोस्ट विचारणार.
मी काय बोललो हे बघा, एवढे विसरतो माणूस असं नाही बरं. असं बी नाही, मी सोला कुठून आलो आहे, सांगोला ना आलो आहे सर.
अहो पण ह्याची पोस्ट विचारणं ही काय दादागिरीची भाषा झाली की तुमची?
कोणची पोस्ट तर विचारावं लागेल, कारण उद्या चल म्हणणार ऑफिस बंद झालं आणि तुम्ही उद्या परत या, मग विचारावं लागेल ना कोण होतं.
हा काय चुकीचं आहे. अहो अहो रुबाबानं तर बोलायचं नाही, एक तर सगळं काढून आणायचं असतं.
साहेबांनी मला विचारलं तर कोण होतं, काय नाव होतं, तर मला माहीत पडायला पाहिजे ना. मग माणूस विसरतो हो.
सर ते मॅडम.
ठीक आहे राव.
Thank you sir.
आपल्याला नक्कल काढायची म्हणलं काय करावं लागतं? अर्ज द्यावं.
महाई सेवेमध्ये अर्ज द्यायचा. महाई सेवा.
कुठं आलं ती?
खाली जुनं जिल्हाधिकारी कार्यालय आहे ना.
नाही सेवा लगे. नाही ना, पुन्हा पोस्ट विचारतो काय आहे.
पोस्ट तर विचारणार ना सर.
असं नाही ना, माहिती अधिकाऱ्याचा अर्ज द्यायला येतो तुम्हाला.
ना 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 कधी एखादा हे बघा, तुमच्याकडे इथं मशीन उपलब्ध करून ठेवा ना, मग एखादी बाहेर लावा, खाजगीसाठी एक बाहेर लावा मशीन.
काय काय
आता तुम्ही म्हणणार त्या चौकातून झेरॉक्स आणा आणि परत म्हणणार टाईम संपला, मग सांगोल्यावर नाही यायचं का?
अहो पण ते सांगा ना, सदर ऑफिस आहे.
मग सांगोल्यावर नाही यायचं एक झेरॉक्ससाठी?
हा
काय बोलताय सर?
जाऊन घेऊन यायचं.
तुमचं इथं सर्व्हिस आहे म्हणून तुम्हाला तोंड आहे आपला, बोलताय पटकने.
नाही, चुकीचं महत्वाचं टाईम
हे पोरीला पण काय लगेच बोलता येतंय, पण सांगोल्यानं आलं त्याचे पैसे चालते त्याला कळत नाही. हां.
हो मॅडम, काय झालं? तुम्ही मदत पळवा. या या बाबा, ते मॅडम पाठवते बघा. हा थांबा, या त्यांच्या संग जाऊ.
20 तारखेला तुम्ही टपाल.
तुम्ही अभी एक साथ ले. नको एक. हा, हा, 461. हा, ते.